राष्ट्रवादी काँग्रेस पक्षचिन्हाचा निकाल आता लवकरच येणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचा निकाल आठवडाभरात येण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची यावरून निवडणूक आयोगात सुनावणी संपली होती. लेखी सबमिशनसाठी वेळ देण्यात आला होता. आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. तर आमदार अपात्रता निकालाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसही शरद पवारांचीच असल्याचं मान्य करावं लागेल असा मोठा दावा राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसेंनी केलाय. राष्ट्रवादीतून अजित पवार गट बाहेर पडल्यानंतर पक्ष कुणाचा यावर निवडणूक आयोगासमोर सुनावणी होणार आहे. तसंच विधानसभा अध्यक्षांसमोरही सुनावणी होईल. मात्र ठाकरेंच्या चुकांमधून धडा घेत शरद पवारांनी राष्ट्रवादी पक्षाची घटना दुरुस्ती केली. त्यामुळे या बदलाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मान्यता द्यावी लागेल असा दावा खडसेंनी केलाय.
sharad pawar साहेबांनी राष्ट्रीय कार्यकारिणीची मिटिंग दिल्लीला बोलवली आणि महाराष्ट्रामधील आपल्या देशामध्ये सर्व राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य जवळपास त्या मिटिंगला हजर होते आणि त्यांच्या सह्या पण घेऊन त्यांनी राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये काही बदल केले, आपल्या घटनेमध्ये काही बदल केले. आणि हे बदल जे आहेत ते आता जे नार्वेकर जे सांगतायत यातल्या त्रुटी दूर करणारे बदल आहे. आणि मला वाटतं की ह्याचा जर आधार घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेसला sharad pawar गटाला मान्यता त्यांना द्यावी लागेल.